नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ग्रामपंचायत हे लोकशाहीतील पवित्र मंदिर, वळसंगला निधीची कमतरता पडणार नाही, आमदार गोपीचंद पडळकर. ग्रामपंचायत हे लोकशाहीतील पवित्र मंदिर आहे. याद्वारे नागरिकांच्या प्रश्नांच्या सोडवणुकीसोबतच ग्रामविकास साधला जातो. वळसंग ग्रामपंचायतीच्या नवीन इमारतीचा लोकार्पण सोहळा हा साऱ्यांच्यासाठीचा आनंदाचा आणि अभिमानास्पद क्षण आहे. वळसंगला विकास कामासाठी निधीची कमतरता पडू देणार नाही, अशी ग्वाही आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिली आहे. वळसंग ग्रामपंचायतीच्या नवीन इमारतीचा लोकार्पण सोहळा गुरुवारी 29 मे 2025 रोजी अतिशय दिमाखात पार पडला. युवा नेते सागर खोत, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे, भारतीय जनता पक्षाचे नेते डॉक्टर रवींद्र अरळी आदींच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी सरपंच पूजा रमेश माळी यांनी सरपंच पदाच्या कालावधीत केलेल्या विविध कामांची माहिती देणाऱ्या विकास पर्व पुस्तिकेचं प्रकाशन आमदार पडळकर यांच्या हस्ते झाले. यावेळी आमदार पडळकर यांनी भाषणात जत विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी आपण प्रयत्नशील आहोत. तालुक्यातील सगळ्या गावांना पाणी देण्याची व्यवस्था करू. एकही शेतकरी पाण्यापासून वंचित राहणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून आपण विविध विकास प्रकल्प आणू. तालुक्यात MIDCचा विस्तार करू. मोठ्या कंपन्यांना MIDCमध्ये आणून रोजगार निर्मितीला चालना देऊ. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुरेश शिंदे, सागर खोत यांनी भाषणात वळसंगमधील विविध विकास कामांना नेहमीच प्राधान्य राहील अशी ग्वाही दिली आहे. सरपंच पूजा माळी यांनी प्रास्ताविकात गावातील विकास कामांचा आढावा घेतला. सहकार्यामुळे ग्रामपंचायत इमारतीचं काम पूर्ण झाले अशी भावना व्यक्त केली. याप्रसंगी गट विकास अधिकारी विलास राठोड, रमेश देवर्षी, तालुका मंडल अध्यक्ष शशिकांत पाटील, आनंदा लोकरे, सुनील पवार, उपसरपंच वंदना निळे, माजी सरपंच महादेव माळी, गोदाताई कबाडगे, तंटामुक्त समितीचे अप्पा यादव आदी उपस्थित होते. केंचराव वगरे यांनी आभार मानले. विविध क्षेत्रातील कर्तबगारांचा वळसंग भूषण पुरस्कारांनी सन्मान. समारंभात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित केले. वळसंग भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. यामध्ये सेवानिवृत्त शिक्षक धोंडाप्पा कासप्पा, CA SV माळी यांना जीवन गौरव पुरस्कार प्रदान केले. लक्ष्मी गुंडप्पा नाईक यांना आदर्श महिला पुरस्कार, पुष्पा धोंडीराम चव्हाण यांना आदर्श समाजसेविका पुरस्कार, आकाश उमेश नाईक यांना आदर्श क्रीडापटू, सेवानिवृत्त मेजर विठ्ठल कोळी यांना सामाजिक कार्यकर्ते पुरस्कार, विलास पाटील यांना सामाजिक कार्य पुरस्कार, चन्नाप्पा तनंगी यांना आदर्श शेतकरी पुरस्कार, सेवानिवृत्त शिक्षक वसंत यादव यांना आदर्श प्रबोधनकार पुरस्कार, अप्पासाहेब दुदाळ यांना आदर्श शेळी पशुपालन पुरस्कार, सुरेखा बंडगर यांना आदर्श मातृत्व पुरस्कार, कला शिक्षक दिनकर कांबळे यांना आदर्श कलाकार पुरस्कार विजेते, कोविड काळात उत्कृष्टरित्या आरोग्य सेवेचं काम केल्याबद्दल आशा सेविका पार्वती सन्नक्की, दीपाली साळे, संगीता वनखंडे, अनिता सुतार यांचा सत्कार करण्यात आला. इंडियन नेव्हीमध्ये भरती झालेल्या तनुजा पुजारी, अस्मिता चव्हाण यांचा गौरव केला.
आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत. ग्रामपंचायत म्हणजे लोकशाहीचं गावाचं पवित्र मंदिर आहे. जसं केंचरायाचं पवित्र मंदिर आपल्या गावामध्ये आहे, हनुमानाचं पवित्र मंदिर आपल्या गावामध्ये आहे, आपल्या बाजूला संघ तीर्थ आहे, तसं हे लोकशाहीचं अत्यंत पवित्र मंदिर आज त्या पवित्र
लोकर साहेबांचं आगमन झालंय, धन्यवाद.
लोकार्पण सोहळा हा होतोय. या लोकार्पण सोहळ्यासाठी सदाभाऊ आज पालघरला मेळावा असल्यामुळं त्यांचे सुपुत्र इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार माननीय सागर खोत इथं उपस्थित आहेत. माननीय सुरेश शिंदे सरकार साहेब आहेत. भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय डॉक्टर रवींद्र आंगडी साहेब आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुक्याचे अध्यक्ष आमचे मित्र हसायला लागले ते माननीय सुनील भैया व्यासपीठावरती उपस्थित आहेत. या गावच्या सरपंच माननीय पूजाताई माळी, उपसरपंच माननीय वंदनाताई निळे, वकील साहेब, पुजारी साहेब, माननीय रमेश पाटील साहेब, सुशील चव्हाण साहेब, माननीय महादेव कोळी साहेब, सौभाग्यवती अपर्णा चव्हाण ताई, श्रीमती बाळोबा बिराजदार ताई, संजीवनी कांबळे ताई, असे सर्व मान्यवर मंडळी या कार्यक्रमासाठी अध्यक्ष भाजपाचे माननीय रमेश देवर्सी आहेत, शेड्यांचे सरपंच आहेत, आजूबाजूच्या परिसरातून सर्व मंडळी, आजी माजी सरपंच, उपसरपंच, तंटामुक्तीचे अध्यक्ष, सर्व मंडळी इथे उपस्थित आहेत. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ग्रामपंचायतच्या नूतन इमारतीचं उद्घाटन झालेलं आहे, मी असं घोषित करतो आणि तुम्हाला खूप शुभेच्छा देतो की ग्रामपंचायतचं हे मंदिर आहे, या मंदिरातून गोरगरिबांची कामं झाली पाहिजेत. इमारत आता देखणी आहे, भौतिक सुविधा सगळ्या आहेत, पण कुठल्याही माणसाची तक्रार असता कामा नये. तो आपल्या पार्टीचा असो नाहीतर विरोध पार्टीचा असो, त्याचं काम या ग्रामपंचायतमध्ये झालं पाहिजे. अशा सदिच्छा मी तुम्हाला या निमित्तानं देतो. गुरुजींनी एक महत्वाचा विषय मांडला की वळसंगला पाणी कधी येणार, तर तुम्ही मागच्या 4 दिवसापूर्वी मंत्रालयामध्ये एक बैठक घेतली, तुम्ही बघितलं असेल, बघितले काय?
राधाकृष्ण विखे पाटील साहेब मंत्री महोदयांच्या सोबत सगळे सचिव वगैरे यांची बैठक घेतली आणि त्यांना विनंती अशी केली मी की सुधारित विस्तारित म्हैसाळ योजनेचं काम सुरू आहे, त्याला निधी तुम्ही दिलाय, पण मला आणखी एक लाईन वाढवून द्या, अशी एक मागणी मी तिथे केली. नाही तर परत लाईन पूर्ण व्हायची आणि आम्हाला पाणी कमी पडायचं असं होता कामा नये. आणि सरकारनं आता ती गोष्ट मनावरती घेतलेली आहे आणि मला वाटते तिसरी लाईन पण आपल्याला मंजूर होईल. आता 70% मेन लाईनचं काम सुरू आहे, पंप हाऊसचं काम सुरू आहे, सगळी कामं पूर्ण करतोय. गुरुजी म्हणले तुमच्या कार्यकाळात आम्हाला कृष्णेचं पाणी द्या. कार्यकाळ अजून माझा बराच आहे. आता 1-1.5 वर्षाच्या आतमध्ये सगळ्या गावांना पाणी देण्याची व्यवस्था आपण सरकारच्या माध्यमातून करतोय. त्याची अजिबात चिंता करू नका, अजिबात काळजी करू नका. एकही शेतकरी वंचित राहणार नाही. प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती पाणी जाईल. भारतीय जनता पार्टीच्या शेतकऱ्याच्या तर जाईलच जाईल, काँग्रेसच्या शेतकऱ्याच्या जाईल, रिपाईच्या शेतकऱ्याच्या जाईल, वंचितच्या गट गट पक्ष पार्टी काय नाही, शिवसेनेच्या सगळ्यांच्या. शेतकऱ्याला जात नाही, शेतकऱ्याला पक्ष नाही, शेतकऱ्याला नेता नाही, सगळ्या शेतकऱ्यांच्या बांधावरती पाणी देण्याची व्यवस्था ही माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये आपण करतोय. त्याबद्दल अजिबात चिंता करू नका. सुरेश सरकारांचे पण काल 2 दिवस फोन येत आहेत की तुम्ही कार्यक्रमाला आलंच पाहिजे. त्यांचं एक वेगळंच विशेष आहे, कुठल्याही गावचा कार्यक्रम असला तर ते स्वतःचा कार्यक्रम आहे असं समजून ते फॉलो घेतात. त्यांच्या चिरंजीवाचे 2-3 वेळा मला फोन आले. मग मला प्रश्न पडला की वळसंग गाव सुरेश शिंदे सरकारांचा आहे का? बरोबर. कारण म्हणलं सरपंचाचे फोन कमी, ह्याचे फोन जास्त यायला लागले. आता इकडं मच्छिंद्र वाघमोडे आहे, कुठल्याही गावाचा विषय असला तर ते एकदम काळजीपूर्वक ते फोन करत राहतात. डॉक्टर आळी साहेब असतील, सुनील भाई असतील, तर हे सातत्यानं विकासाच्या दृष्टिकोनातून मेहनत घेत आहेत. सागर दादा तुम्ही कार्यक्रमाला आलाय, सदाभाऊंचं मोठं एक बाजून सदाभाऊंचं मोठ्या अक्षरात नाव टाकलंय, त्यामुळं तुम्ही जरा जास्तीचं लक्ष जतलं द्यायचं आहे. तुमच्याकडे विधान परिषदेचा फंड आहे, जिल्हा नियोजनचा फंड तुमच्याकडे आहे. इस्लामपूरला तुम्ही पूर्वी जास्त सगळ्या पुढाऱ्यांनी दिलंय, जतलं जरा लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून सदाभाऊ असतील, मी असेल, माननीय देवाभाऊ तर विशेष लक्ष जतकडे देत आहेत. जे काय पहिल्यांदा असेल ते जतला मिळते. मिळतंय काय सांगा? MH 59 त्यातलाच एक भाग आहे. तुम्हाला वाटलं होतं कधी MH 59 होईल? मी जेव्हा